राज्यात झालेल्या पोलीस भरतीत मराठा समाजातील उमेदवारांना ईडब्ल्यूएस प्रवर्गाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. त्यामुळे मराठा समाजातील तरुणांवर अन्याय झाल्याची भावना सकल मराठा समाजाच्या बैठकीत व्यक्त झाली. मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचा Kolhapur दौरा यशस्वी करण्याचा निर्णय या बैठकीत झाला.
सकल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांचा Kolhapur दौरा निश्चित झालाय. हा दौरा यशस्वी करण्यासाठी आज सकल मराठा समाजाच्या वतीनं ताराबाई रोडवरील समर्थ संकुल इथं बैठक पार पडली. या बैठकीत विविध मान्यवरांनी मतं व्यक्त केली. पोलीस भरतीमध्ये मराठा समाजातील मुलांवर अन्याय झालाय. ईडब्ल्यूएसमधून त्यांना भरतीमध्ये उतरण्यासाठी प्राधान्य देणं गरजेचं होतं असं स्पष्ट करत मराठ्यांना त्वरित आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली. राजकीय नेत्यांना Kolhapur दौऱ्यात मराठा आरक्षणाबाबत नेमकी भूमिका विचारून त्यांना निवेदन देण्याचा निर्णय घेण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांचा Kolhapur दौरा यशस्वी करण्याचा निर्णयही या बैठकीत झाला. ऑलिम्पिकमध्ये Kolhapur चा सुपुत्र स्वप्नील कुसाळे याला कांस्य पदक मिळाल्याबद्दल त्याच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. यावेळी संजय सिंह साळोखे, प्रसाद जाधव, श्रीकांत भोसले, गणपत पाटील, संजय देसाई, वैभवराजे भोसले, जितेंद्र पाटील, शीला माने, सुनीता भोसले, भगवान कोईंगडे, चारुशीला पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.